काही गोष्टी अशा असतात ज्या पोटातच ठेवायच्या असतात, कारण का नाती तोडायला ताकद लागत नाही, नाती जोडायला जास्त ताकद लागते आणि ती माझ्यामध्ये आहे. आणि हे संस्कार माझी आजी शारदाबाई पवारांनी आमच्यावर केले. फार कष्ट करून तिने आमचं सगळं कुटुंब हे बांधून ठेवलं होतं. ते बांधून ठेवलेलं कुटुंब ना, त्याच्यात एक सुई घेऊन ती दिल्लीवाली अदृश्य शक्ती प्रयत्न करते, tick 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 tick, पण ती सुरुवात आहे, पण तिला आम्ही होऊ देणार नाही. आमच्या घरातल्या महिलांची ताकद खूप मोठी आहे आणि ही ताकद जी आमच्या घरातल्या महिलांची आहे ना, ही शारदाबाई पवारांचे संस्कार आहेत. आमचं कुटुंब ही कधी आम्ही तुटू देणार नाही. वाघिणीसारख्या लढू, पण आमच्या कुटुंबासाठी आम्ही लढत राहू. आणि आमचं कुटुंब म्हणजे फक्त पवार आडनावाचे लोक नाही, तुम्ही सगळे आहात. कोणीही जर महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर गाठ या सुप्रिया सुळेशी आहे. महाराष्ट्राच्या विरोधात कोणीही काही केलं ते मी सहन करणार नाही.